नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांना शुभ सकाळ. तर सकाळचे चार बावन्न झाले होते, म्हणजे तरी तरी साडेचार वाजताच मी उठली होती. पण आशू मला मागंच उठला कारणानं मला थोडं त्याला झोपवावं लागलं पहिले पंधरा मिनटं आणि नंतर मला मला कामाची सुरुवात करायला लागली. तर उठल्याबरोबर मी आधी अंगणात सडा टाकला होता, पण अंधार असल्या कारणानं तो मी व्हिडिओ रे शूट केला नाही, कारण पूर्ण अंगणात तर पहिलेच अंधार असते. एकच लाईट आहे आणि आणि कोणतं लाईटही नाही मला जवळ म्हणून. तर पहिले मी सडा टाकून घेतला होता आणि तेवढं पुरतं सारवायचं बाकी होतं आणि स्वयंपाकाची तयारी करायची होती, म्हणून मी काही सामान इथं आणून ठेवलं होतं घरातून. बाकी काल रात्रीच मी कसं तेवढ्यापुरतं मी क्लीन करून ठेवत असतो, कधी तर नाही होत क्लीन करणं. मला एक दोन व्हिडिओतून पाहिलं असेल की स्वयंपाक खोली माझी क्लीन नाही आहे. तर कधी तर आशू रडत असला की मी क्लीन नाही करत, आणि कधी आशू जर झोपला, तो लवकर जर झोपला तर मग मी सगळी स्वयंपाक खोली पूर्ण क्लीन करूनच झोपते. तर इथे विषय असा झाला होता की आशूच्या बाबाले रोजच्या टायमापेक्षा एक तास आधी आज जायचं होतं कामाले. तर तशी तर मी लवकर उठ म्हणजे तरी साडेपाच पावणे सहा वाजता उठूनही मी आशूच्या बाबाचा डब्बा वगैरे सगळं करून देत असतो. पण डब्बा करायच्या आधीचे जे कामं असतात म्हणजे अंगण झाडून घेणं, सडा टाकायचं असलं तर ते सडा टाकणं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंघोळ करून घेणं, तर हे होत नाही मग. तर त्या कारणानं झालं नसतं लवकर. तर मग त्या कारणानं मी साडेपाच पावणे सहा वाजता उठत असते, तर मी थोडी लवकर उठली, साडेचार वाजताच उठली होती. पण आशू जसा लहान आहे आणि मी उठली की तो मला मागंच उठते, जसं की सर्वांनाच माहीत आहे. तर तो उठला होता मलाच, मी साडेचार वाजता उठल्याबरोबर तो मलाच मागं उठला. तर त्याला आधी पंधरा मिनटं मी झोपू घातलं, झोपला तो, पंधरा मिनटं मला त्याच्यात गेले आणि नंतर मग उठली होती. तर उठल्याबरोबर आधी अंगण झाडून घेतलं, सडा टाकून घेतला, आंघोळ करून मी स्वयंपाकखोलीत आली होती. तर इथं पाणी ठेवलं होतं चुलीवर म्या, म्हणजे पहिलं पाणी मी आंघोळीला घेऊन गेली होती आणि दुसरं पाणी आशूच्या बाबासाठी ठेवलं होतं. आणि तर पाणी तपत असतानाच एका एक साईड म्या पीठ भिजून घेतलं होतं आणि भाजीची तयारी इथं करायला लागली होती. तर आशूच्या बाबाला कसं एक तास आज आधी जायचं होतं, तर एक तास आधी उठणं मला गरजेचं होतं. तर लवकर जर उठली तर मग घरचे कामं होतात आणि स्वयंपाकही बरोबर होते. तसं तर अर्ध्या तासात स्वयंपाक बनवून देता येते, पण कसं जसं की सांगितलं किंवा स्वयंपाक बनवायच्या आधी काही कामं असतात, म्हणजे अंगण झाडून घेणं, सडा टाकणं, आंघोळ करणं हे काम मग राहून जातात. मग जर वेळेवर उठलं, समजा आता अर्ध्या तासात डब्बा करून द्यायचा आहे, सात वाजता जायचं आहे आणि मी जर सहा वाजता उठली किंवा साडेसहा वाजता उठली तर तेवढ्या टायमात फक्त मला डब्बाच करून देणं होते, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं काम होत नाही. त्याच्या त्या कारणानं मग मी कधीही उठायचं असलं तर मी अर्धा तास आधीच उठतो, टायमाच्या अर्धा तास आधीच उठून घेतो. कारण अंगणही झाडून घ्यायचं असते, आणखी गाई आहेत दोन तीन, त्यांचं झाडून काढणं, शेण काढणं आणि सडा टाकायचे जसे दोन तीन दिवस फिक्स आहेत, जसं की मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं, त्याचप्रकारे मग मला सडाही त्याच दिवशी टाकावा लागतो. तर त्या कारणानं कधी मला उठावं लागते, कधी लवकर कधी उशीर. मी मला टाईमानुसार उठत असतो. कसं कधी तर सडा टाकायचा नसला तर मग एक अर्धा तास मी लेट उठली तरी डब्याची डबा बरोबर वेळेवर होऊन जाते, सगळे कामं करूनही होते. पण ज्या दिवशी सडा टाकायचा असला ना त्या दिवशी मात्र अर्धा पाऊण तास त्यात मोडला जाते. तर इथं मी असंच केलं होतं, फक्त सडा टाकून झाला होता आणि सारव्याचं मला बाकी मागं ठेवलं होतं, कारण मग उशीर झाला असता अजून, कारण आशू मधात अजून उठला होता, अर्धा तास अजून त्याच्यात गेला मला, म्हणून ते सडा सडाच टाकून घेतला. सारव्याचं बाकी होतं, सडा टाकून आंघोळ करून मी स्वयंपाकाला आली. इथं बटाट्याची भाजी बनवून झाली होती, मी आलूची भाजी केली मी आणि आलूची भाजी गॅसवर शिजवायला ठेवली आणि इकडे चुलीवर मी स्वयंपाक करायला लागली होती, कारण थंडीचे दिवसात थंडी भरपूर आहे आणि जसं की मी जास्त तर गॅसचा वापर करत नाही, जास्त तर मी चुलीचाच वापर करतो, चुलीवरच स्वयंपाक करतो. तर त्याच्यानं चुलीवर स्वयंपाक करायला मी चालू होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं मधामधात मी उठून दोन तीन वेळा बाहेर गेली, तर मी आशूच्या बाबाला उठवायसाठीच गेली होती. पहिल्या वेळेस गेली, त्याला उठवलं तर ते अजून झोपून राहिले. मग मी अजून पाच दहा मिनिटांनी अजून गेली, अजून उठवलं, मग ते नंतर उठले होते. तर इथं स्वयंपाकाची तयारी मला पूर्ण झाली होती. त्याच्यासमोर आता सगळं डबा वगैरे करून झाला होता. दिवस एवढा उजाळला होता तरी एवढा बऱ्यापैकी दिवस उजाळला होता. सगळं माझे कामं आवरून झाले होते, डबा वगैरे करून झाला होता पूर्ण. तर हे अशा प्रकारचा मी सडा एकदम सकाळी टाकला होता. सव्वा पाच वाजले होते, तर पावणे पाच सव्वा पाच वाजले होते, तेवढ्या टायमात सडा टाकून झाला होता. आणि ही आमची लाईनी वासरी सगळ्यात लाईनी, ते एक साईड बांधल्या जाते, कारण ते दुसऱ्या तिच्या आईच्या जवळ जर जास्त वेळ बांधून ठेवले की ती दूध पिऊन घेते, सर्व दूध काही ठेवत नाही. आणि आशू दूध पिते म्हणून त्याच्यासाठी थोडंसं तरी दूध काढणं गरजेचं असते. आणि त्याच्यासोबतच जसं मी घरीच तूप बनवतो. आणि इथं गाईचं सगळं फक्त शेण काढून घेतलं होतं मी, ते झाडाचं बाकी होतं कारण त्या साईड अंधार असते. आणि या साईडनं थोडंसं मला पांढऱ्या मातीनं आणि शेणाने इथं सारून घ्यायचं होतं. याच्या आधी काय होत जाय माहिती आहे का, मी तर ती फक्त सडाच टाकत जा याच्या अगोदर बी, पण त्या सड्याचे शितोडे जे असतात शिंतोडे ते सगळे त्या भिंतीवर उडत जात. ते भिंतीवर उडल्या कारणानं ते सगळी अर्धी भीत शेणाची आणि अर्धी मातीची असं दिसत जाय. तर मग म्हणून ते तिथं सडा टाकणं मी बंद केलं.
तिथं म्हटलं शेणा मातीनं सारूनच घेऊ. आणि आशू खेळते तर तो कसा वारंवार स्वयंपाक खोलीत येते. हे स्वयंपाक खोलीचीच भीत आहे, स्वयंपाक खोलीच्या समोरचं आहे हे जे मी सारवतो. तर आशू कसं वारंवार स्वयंपाक खोलीत येते, तर मग ते सडा टाकेल असला की ते कसं चिकचिक राहते जास्त, तर मग त्यात पाय भरवते तो. तर त्या कारणानं दोन तीन वेळा तो घसरून पडला इथंच. तर मग ते सार सडा टाकणं आता कॅन्सलच केलं. तर असं वाटलं की आपण फक्त इथं सारूनच घेत जाऊ, सडा दुसरा सेट टाकतो, इथं कॅन्सल करून टाकलं मग सडा टाकणं. तर ते तेवढ्यापुरतं मी सारूनच घेत असतो. तिथं सडा टाकून सारून सगळं ते झालं होतं सळी सारवणाचं. तर तर इथं फक्त मला आता राहिलं होतं काम, तर गाईचं कोटं जे असते ते क्लीन करायचं मला बाकी राहिलं होतं. तर तेच क्लीन करायला मी इथं सुरुवात केली होती. तर ते क्लीन करणं चालू होतं मला. तर मला पाच ते नऊपर्यंतचं हे रोजचंच रुटीन आहे. गावात राहतो म्हणून नाही किंवा मग मी व्हिडिओसाठी काढ करू राहिली हे असं, तर असं नाही आहे. पाच वाजतापासूनचंच मला रुटीन असते. पाच ते नऊ वाजेपर्यंतच मला हे पूर्ण क्लिनिंगचे जे कामं असतात ते सगळे पाच ते नऊपर्यंत मला पूर्ण करायचे असतात. त्याचसोबत मग आशूच्या बाबाचा डब्बाही येते, सगळ्यांचं चहा पाणी, चहा नाश्ता, आंघोळा वगैरे सगळं येते त्यामध्ये नऊ वाजेपर्यंत. आणि नऊच्या नंतर मग राहते फक्त कपडे धुणं, बाकीचा स्वयंपाक आणि दुपारचे भांडे, बस एवढं नंतर राहते. तर नऊ वाजेपर्यंतच मला रोजचं क्लिनिंग आहे. आणि हो, सर्वांना एक गोष्ट मी विचारायची होती की तुम्हाला मला व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही कमेंट करून मला सांगत जा, कारण मी नवीन आहे, व्हिडिओ काढायचं एवढं काही जमत नाही, जसा येते तसा काढतो.
तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
आणि विषय असा आहे की मला जुळ एक तर काही स्टँड वगैरे काही नाही आहे, जसं इथं तिथं ठेवून मला व्हिडिओ काढायला लागतात आणि त्याचप्रकारे मला व्हिडिओ काढायची प्रोसिजर अजूनही चालूच आहे. तर व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला मला नक्की सांगत जा, काही प्रॉब्लेम होत असेल तर तेही सांगा, काही चूक होत असेल तेही सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आणि अशा प्रकारचं सकाळचं पूर्ण मला क्लिनिंग झाली होती. डब्बा झाल्यानंतरची सगळी जे नऊ वाजेपर्यंतचं मला रुटीन असते ते मला पूर्ण झालं होतं. इथं गाईचा कोटाही पूर्ण क्लीन करून झाला होता, अंगणही पूर्ण क्लीन करून झालं होतं आणि त्याचबरोबर दोन्हीही रूमही दोन्ही रूम मला अशा क्लीन करून झाल्या होत्या. तर नऊ वाजेपर्यंत मी एवढं सगळं क्लीन करून घेत असतो. हा रोजचंच काम आहे. रोजचं एवढं काम झाल्यानंतर मग दुपारच्या स्वयंपाकाला मी लागत असतो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.